नमस्कार, मी संगीता. आज मी इथं 1 किलो मासे घेतलेत बघा मैत्रिणींनो. अगदी स्वच्छ साफ करून घेतलेत, कारण की मासे हे दरवेळेस मला साफ करायला लागतात. अगदी छान मस्त ह्या चिलाप्या आहे, पाहू शकता तुम्ही. इथं मी त्याच्यासाठी बघा वाटणाचं म्हणजे एक खलासी म्हणतात ना, ते करायचं आहे आपल्याला. धने, लसूण, आलं, कोथिंबीर असं घेतलेलं आहे आणि एक लिंबू घेतलेले. मग चला आपल्याला मस्त अशी त्या माशांसाठी खलाशी करायची बरं का. आता इथं आपल्याला वाटण बी काढून घेतलेलं आहे मी. मस्त खोबरं, कोथिंबीर, सफेद तीळ, लसूण, आलं, धने असं घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. ही वाटणाची तयारी आहे. मग चला आता आधी आपल्याला काय करायचं आहे, माशाला लावायलासाठी ही खलाशी करून घ्यायची आहे बघा. चला मग हे सुकं वाटण आपण याच्यात टाकूया. धने, लसूण, आलं आणि कोथिंबीर अगदी माहीम असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा मस्त माहीम वाटले. आता मी हे काढून घेते बरं का मैत्रिणी. तुम्ही जर असं माझ्या पद्धतीने जर ही मासे फ्राय आणि रस्सा जर केला ना तर खरंच तुम्हाला गावाकडची आठवण येईल. अगदी अप्रतिम असं होणार आहे, अगदी गावरान पद्धतीने तुम्ही पाहू शकता. चला हे संपूर्ण तयार झालेलं आहे. एका प्लेटमध्ये मी संपूर्ण हे वाटण काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यात टाकायचेत मसाले. मसाले तुमच्या अंदाजाने तुम्हाला किती तिखट लागतं किती नाही. इथं मी हळद टाकली, बिडकी मिरची पावडर टाकली, घरचा तिखट मसाला टाकला आहे बा, मटण मसालासुद्धा टाकला आहे. आणि धना पावडर शक्यतो नाही घालणार, कारण की आपण वाटून टाकले. इथं कांदा लसूण मसाला घेणार आहे, चांगले 2-2.5 चमचे मी टाकणार आहे बरं का. थोडंसं जरा तिखट लागायला पाहिजे, पण शक्यतो तिखट काय लागत नाही आहे आणि मसाले काय एवढे तिखट नाही आहे. चवीपुरतं आपण मीठही टाकून घेऊया बघा मैत्रिणींनो. आता प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते, पण ह्या पद्धतीने जर तुम्ही केले तर खरंच खूप आवडीने खासान. इथं थोडासा हिंग टाकणार आहे बघा, चवीपुरता हिंगसुद्धा मी टाकून घेतला आहे मैत्रिणींनो. आता इथं हे लिंबू मी चिरून घेणार आहे बरं का. आणि सगळ्यात मोठा भाग तो लिंबाचा तेवढा मी घेणार आहे. आता बिया तर पूर्ण आतमध्ये असतात, पण त्या तशा बी निघतात. आता हे लिंबू मी पाहू शकता पिळून घेते बघा, अगदी रसाळ लिंबू आहे आणि संपूर्ण त्याचा रस मी पिळून घेणार आहे. की आपल्या त्या वाटणात अजिबात पाण्याचा एक थेंब नाही घालणार मी, फक्त लिंबाचा रस हा संपूर्ण घालणार आहे.
पहा मैत्रिणींनो, आता हे पूर्ण मसाला आपण एकत्र करूया. पहा, जी वाटून घेतलेली खलासणी आहे ना तीसुद्धा आणि हा मसालासुद्धा संपूर्ण एकत्र करून घेऊया. संपूर्ण एकत्र करून घेतल्यावर का या पद्धतीने याला पूर्ण असा मसाला लावायचा बरं का. जेवढा लावता येईल तेवढा लावायचा अगदी मस्त. मी आता तुम्हाला इथं 2-3च लावून दाखवणार आहे. चला आता पुढची तयारी करूया. इथं गॅसवर कढई ठेवलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला ह्याचे वाटण परतून बरं का, अगदी छान पद्धतीने मी हे वाटण परतून घेणार आहे. तोपर्यंत तिकडे ते मसाल्याला माशाला मसाला लावून ठेवलेला आहे, ते अगदी 10-15 मिनटं चांगलं मुरून द्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत इकडं वाटण वाटून घेऊया. आता टाकायचे खोबरं आणि आपण बनवणारे मासे फ्राय आणि असा झणझणीत रस्सा. पहा मग अगदीच अप्रतिम अशी ही मासे फ्राय आणि रस्सा होतोय, पाहू शकता तुम्ही. संपूर्ण मसाला मी टाकून दिला आहे बघा हे वाटणं. आणि आता हे फ्राय करून घेऊया आपण. चला आता हे वाटण बी काढून घेऊया आणि अगदी बारीक असं वाटण घेऊया बरं का. आता मैत्रिणी इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल ना त्यांनी नक्कीच पटापटा सबस्क्राईब करून घ्या. चला आता इकडे गॅसवर कढई ठेवलेली, आता आपण रस्सा घेऊया करून. अगदी गावरान पद्धतीने हा रस्सा बनवायचा आहे बरं का. जिरी टाकून दिले, मस्तपैकी जे वाटण वाटले ते आपण तेलात टाकून घेऊया बघा. तेल अगदी कडकडीत तापलेलं आहे. मस्त असं वाटण हे परतून घ्यायचं आहे आपल्याला, पाहू शकता तुम्ही. आता त्याच्यात टाकायचे मसाले. मसाले आपल्या आवडीवर, किती तिखट किती कमी. धना पावडर, इथं बेडगी मिरची पावडर, कांदा लसूण मसाला असे इतर मसाले मी टाकून घेणार आहे.
आणि अगदी मस्त असं हे वाटण आपण परतून घ्यायचं बरं का. जेवढं परतता येईल तेवढं परता, अगदीच अप्रतिम अशी चव लागते. थोडंसं भांडं बी सोडून टाकते बघा आणि पुन्हा मी परतून घेते. हे बघा मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे, खूपच छान. आणि त्याच्यात फक्त मी आता थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं लगेच मसाल्यात, म्हणजे कसं आहे मसाल्याला बी चांगली चव लागते. आणि पुन्हा आपण आता टाकणार कोथिंबीर पहा, मस्त असं पुन्हा हलवून घेणार आहे मैत्रिणींनो. पाहू शकता मी अगदी त्याची हलवायची अगदीच मेहनत घेतलेली आहे. अगदी चांगल्या पद्धतीने मसाला परतून घेतला आणि इथं टाकला एक माशाचा तुकडा बघा. जास्त काय टाकणार नाही, एकच टाकणार आहे, पण त्यानेच एवढी अप्रतिम अशी चव येते. पाहू शकता तुम्ही. हा तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकीत जा, कारण की आमच्या इथे जास्त आवडत नाही आहे. फक्त त्याचा रस्साच जास्त आवडतो, त्याच्यातले मासे एवढे आवडत नाही, मासे फ्राय केलेलेच आवडतात. पाहू शकता तुम्ही. हे बघा मस्तपैकी पहा भाजी तर तयार झालेली आहे. अगदी रंग बी किती छान आला आहे पहा. चला आपण आता दुसरी तयारी करूया. दुसरी माहिती चला आता इथं मी हे बघा अर्धी वाटी रवा घेतला आहे मैत्रिणींनो. बारीक घ्या, जाड घ्या, तर शक्यतो बारीकच रवा घ्या. आणि अर्धी वाटी बेसन पीठ. आता हे दोन्ही मिळून अगदी चांगले एक जीव करून घ्यायचे आपल्याला, पाहू शकता. आणि आपण जे माशांना मसाला लावून ठेवताना पहा बरं, अगदी छान असे हे माशाचे तुकडे मुरलेले आहे पहा. आता त्याला लावायचे हे आपलं सांजुरा बाकूस म्हणतात ना, वरून केलेला तो लावून घ्यायचा आहे बरं का, रवा आणि बेसन पीठ. आपल्या तेलात जेवढे टाकायचे तेवढेच लावून घ्यायचे, जास्त लावून ठेवायचे नाही आहे. हे बघा तेलही तापलं आहे आणि अगदी आता छान असे फ्राय होणारे कडक एकदम पहा बरं. आणि खरंच मैत्रिणी अशा पद्धतीने करत जा आणि अगदीच कुरकुरीत असे आपले मासे फ्राय होतात, एकदम छान, खायला बी खूप अप्रतिम लागतात, चवही खूप छान लागते. अगदी गावरान पद्धतीने हे मासे खूपच मस्त लागतात बघा. एका तुकड्याबरोबरच माणूस एक भाकर खाणार बरं का, एवढे छान लागतात. तुम्ही असे एकदा करून पहा. आणि मी तुम्हाला आता थोडेसे दाखवणार आहे पहा. आता हे झालेले हे आपण काढून घेऊया. अगदी कुरकुरीत असे आणि अगदी तेल बिल काहीच पकडत नाही बघा. खूप छान म्हणजे खूप छान होतात.
आता आपण याच्या पाठीमागं लगेच दुसरेही मासे टाकून घेणार आहे. हे बघा, असे पटापट सोडून देणार आहे. चला आता हे बी फ्राय होऊ द्या. पहा बरं, अगदी कुरकुरीत असे हे मासे झाले. चला मी ताट भरून दाखवते तुम्हाला मैत्रिणी. पहा बरं, हे रस्सा भाजी मासे फ्राय कसे वाटले तुम्हाला नक्कीच मला सांगा. चला उद्या भेटूया आपण. बाय.